Dharashiv Lok Sabha मतदारसंघात जी काही लोकसभेची निवडणूक झाली ती निवडणूक पाहता, तिचे रिझल्ट पाहता, निकाल पाहता म्हणजे थोडंसं अनपेक्षित निर्णय लागला. म्हणजे कुठे ना कुठे धाराशिवच्या खासदारपदी जे अगोदर होते ओमराजे निंबाळकर तेच पुन्हा एकदा निवडून येतील असा कयास सगळीकडे वर्तवला जात होता, अशी शक्यता सगळीकडे होती. पण इतक्या मोठ्या फरकाने ते निवडून येतील याची थोडीशी शक्यता कुठेही दिसत नव्हती. कारण की तिथून जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीचाही तिथं एक गट राहिलेला आहे आणि राष्ट्रवादीचा गड सोबतच पाटील घराण्याचं राजकारणावरचं वर्चस्वही अबाधित आहे. अर्थातच धाराशिवच्या राजकारणात पद्मसिंह पाटील असतील, त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील असतील, यांचं जे काही वर्चस्व आहे, त्यांचं जे काही काम आहे, तुळजापूरच्या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघातही त्यांचं काम पाहिलं तर त्यांचं मोठं वर्चस्व दिसून येतं. अशा परिस्थितीतही इतक्या मोठ्या फरकाने म्हणजे दोन तीन लाखाच्या फरकाने निवडून येणं साहजिकच सोपी गोष्ट नाही आहे. आणि याचे परिणाम विधानसभा निवडणुकीवर कसे होतील, त्याचा परिणाम काय होईल याच्याबद्दलही त्या निकालानंतर अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. पण आता या सगळ्याचा एक आढावा घेतला, या सगळ्या राजकीय स्थितीचं जर गणित पाहिलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत म्हणजे या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि यातून जर आपण विचार केला तर जवळपास तीन मतदारसंघ असे आहेत की या तीन मतदारसंघात काहीतरी बदल होऊ शकतो. किंबहुना असंही म्हटलं जातं आहे की या तिन्ही मतदारसंघात जे आमदार आहेत त्या आमदारांची आमदारकीच धोक्यात आहे असंही बोलले जातं आहे. आता नेमके या सहापैकी हे तीन मतदारसंघ कोणते आहेत ज्यांचा चेहरा बदलू शकतो, ज्यांची आमदारकी धोक्यात आहे, ते तीन आमदार कोणते आहेत आणि नेमकं इथलं समीकरण काय असणार आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumi चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता जेव्हा धाराशिवचा विचार येतो तेव्हा जे अर्थात अगोदरचं उस्मानाबाद, उस्मानाबादचं एकंदरीत राजकारण जर पाहिलं तर इथं राष्ट्रवादीची पहिली एक पकड होती, म्हणजे पुरोगामी विचारसरणीचा मतदार इथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. पण अर्थात दोन हजार एकोणीसला थोडीशी समीकरणं बदलली आणि राणा जगजितसिंह पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आता इथले जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांचे कट्टर प्रतिस्पर्धी कोणी जर असेल तर ते पाटील घराणं आणि पाटील घराण्यासोबत असलेले त्यांचे जे काही वाद आहेत ते कोणापासूनही लपून राहिलेले नाहीत. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्या वर्षी त्यांची जी काही खंडाजंगी उडाली होती, वाद जे काही वाद झाले होते ते सगळ्या महाराष्ट्रानं पाहिले. त्या वादाचं काहीतरी मोठा परिणाम हा लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतो असंही बोललं जात होतं. अर्थात त्याच अनुषंगानं राणा यांना उमेदवारी न देता त्यांच्या पत्नींना म्हणजे अर्चनाताई पाटील यांना राष्ट्रवादी पक्षाने अजितदादा गटाने आपल्यात त्यांना घेतलं, त्यांना उमेदवारी दिली आणि महायुतीची सगळी ताकद त्यांच्या पाठीमागं लावली, तरीही समीकरणं बदलली नाहीत. याला काही कारणं निश्चितच आपल्याला दिसून येतात, पण याच कारणांचा विचार केला तर विधानसभा निवडणुकीत मात्र हीच कारणं प्रबळ ठरू शकतात का, असा एक चर्चेचा विषय आहे. कारण या लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी या साहीचा विचार केला तर जे काही आमदार आहेत म्हणजे औसाचे जे काही आमदार आहेत अभिमन्यू पवार, जे की देवेंद्र फडणवीस यांचे पी ए होते, नंतर दोन हजार एकोणावीसला त्यांनी निवडणूक लढवली. आता इथला जर विचार केला तर अंतर्गत म्हणजे भाजपाचा अंतर्गत जे काही तिथले पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांचाही कुठे ना कुठे विरोध होता, पण फडणवीसांपुढे कोणाचं चालत नाही किंवा त्यांच्यापुढे कोण बोलणार या या कारणामुळे त्यांना निवडून देण्यात आलं. आता सध्याच्या परिस्थितीत त्यांची सीट धोक्यात आहे का, तर असं कोणतंही संकेत दिसत नाही. अर्थात महाविकास आघाडीच्या वतीनं चांगली तयारी केली जाते, पण महायुतीत त्यांच्या जागेवर दुसरा उमेदवार देण्यात येईल असं काहीतरी वाटत नाही. सोबतच इथलं जर आपण दुसरे आमदार जर पाहिले म्हणजे धाराशिवचे, तर धाराशिवचे जे काही आमदार आहे कैलास पाटील, शिवसेनेत जी काही गटबाजी झाली त्याच्यानंतर या जिल्ह्यातले एकमेव असे आमदार आहेत की ते ठाकरेंसोबत राहिले आणि त्यामुळं कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांची जी जोडी आहे ती अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे, चांगलं त्यांचं जमतं आणि त्यातूनच जी काही सूत्र हलवण्यात गेली लोकसभेची त्या पाठीमागं मोठा हात कैलास पाटील यांचा होता. त्यामुळे त्यांच्या जागी दुसरा कोणी उमेदवार देण्याची चूक महाविकास आघाडी म्हणा किंवा ठाकरे गट करणार नाही. आणि त्यांची सध्याची परिस्थिती पाहि पाहता, सध्याचं वर्चस्व पाहता आणि एक निष्ठावंत हा जो एक लेबल आहे, हे जे राजकारणातलं किंवा लोकसभेच्या राजकारणात तापलेला मुद्दा असेल किंवा विधानसभेच्या निवडणुकीतही हा मुद्दा अग्रस्थानी असणार आहे, हा मुद्दा त्यांच्यासाठी मदतशील ठरू शकतो असं बोललं जातंय. त्यामुळे त्यांना ही फारशी इथून भीती नाही. आता तिसरे जे यातले आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील. आता तुळजापूरच्या एकंदरीत समीकरणात, राजकीय समीकरणात आपण पीक विम्याचा ज्यांनी जो प्रकारे मुद्दा उपस्थित केला किंवा लावून धरला तो पाहता म्हणजे न्यायालयीन लढा दिला वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमुळे शेतकऱ्यांमध्ये त्यांची एक चांगली प्रतिमा आहे आणि याचाच फायदा ते विधानसभा निवडणुकीत घेतील असं दिसतंय. आणि त्यांना पर्याय म्हणून सध्या तरी कोणी दुसरा नाही आहे. अर्थात जर समीकरणं बदलली किंवा राजकारणाच्या दृष्टिकोनातून त्यांना काही योग्य निर्णय घ्यावे लागले तर ते त्यांच्या मुलाला म्हणजे मल्हार पाटील यांना पुढे करतील अशी शक्यता बोलल्या जाते, पण याच्यात किती सत्यता आहे ही वेळच सांगेल. आता ह्या तीन आमदारांचा जर विचार केला तर यांना पर्याय सध्याच्या घडीला नाही आहे किंवा ते आज उभे राहिले त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीने कंबर जरी कसली तरी त्यांना मोठी झुंज द्यावं लागेल असं एकंदरीत चित्र आहे. आता राहतात तीन आमदार. या तीन आमदारांचा जर विचार केला म्हणजे ते उर्वरित तीन आमदार कोणते आहेत तर त्यामध्ये tanaji sawant आहेत, उमरग्याचे ज्ञानराज चौगुले हे आहेत, बार्शीचे राजेंद्र राऊत आहेत, परांड्याचे tanaji sawant हे आहेत. म्हणजे या तिन्ही आमदाराचा जर आपण एकंदरीत इतिहास पाहिला तर जे अपक्ष आमदार आहेत त्यांचाही कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाकडेच कल आहे. देवेंद्र फडणवीस यांना नेहमीच त्यांनी पाठबळ दिलं आहे, त्यांच्या पाठीमागे उभे राहिले आणि त्यांच्यासोबतचं जे एक त्यांचं एक नातं आहे चांगलं आहे, ते त्यांनी कधीच बिघडू दिलं नाही आहे. त्यामुळं त्यांच्या त्यांना एक तर भारतीय जनता पक्षात आणला जाईल किंवा त्यांच्या जागी दुसरा उमेदवार दिला जाईल असं बोललं जात आहे. कारण की अपक्ष आमदारांच्या विरोधात महायुती कोणताच उमेदवार देणार नाही असं होऊ शकत नाही. कारण की शिंदे गट असतील किंवा मग तिथं अजितदादा पवार गट, ह्या दोघांचाही वर्चस्व तिथं चांगलं आहे. आणि तिथला जर विचार केला आपण म्हणजे त्यांच्या अगोदर निवडणुकीत दोन हजार एकोणावीसमध्ये शिवसेनेसोबत चांगलं त्यांची निवडणूक झाली होती, चांगला सामना रंगला होता, तशाच पद्धतीचं यावेळेसही समीकरण होऊ शकतं. पण आता अपक्षाविरोधात महायुतीला उमेदवार द्यायचा झाल्यास इथं मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळं त्यांनाच आपल्या पक्षात घेतील किंवा मग इथं चेहरा बदलतील असं समीकरण आहे. पण काही असलं तरी अपक्ष म्हणून त्यांना निवडून दिलं, पण त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच विचार केला किंवा त्यांच्याच पाठीमागं राहून भूमिका घेतली, ही बाब कुठे ना कुठे सर्वसामान्य मतदारांना पटलेली नाही अशी चर्चा आहे. त्यामुळं आमदार निवडून देण्यापाठीमागे किंवा अपक्ष आमदार निवडून देण्यापाठीमागे जनतेचा हाच एक कल होता की कोणताही पक्ष नाही, अपक्ष भूमिका घेऊन, तटस्थ भूमिका घेऊन आवाज उठवणारा आमदार आम्हाला पाहिजे. पण निवडून दिल्यानंतर मात्र त्यांचा जो अपक्षाचा जो एक एक ओळख होती ती त्यांनी टिकवली नाही, त्यामुळे तिथं एक बदललेला चेहरा दिसू शकतो असं बोललं जात आहे. दुसरीकडे tanaji sawant यांच्या संदर्भातही अनेक जो काही सर्वे भारतीय जनता पक्षाने लोकसभेच्या वेळेस केला होता तो पाहता tanaji sawant यांच्याबद्दल सकारात्मक भूमिका इथल्या मतदारांची फारशी दिसलेली नाही आहे. आणि त्यांचे जे काही आरोग्यमंत्री असताना त्यांनी दिलेले जे काही स्टेटमेंट आहे, वक्तव्य आहे किंवा मग त्यांचं गाजलेलं स्टेटमेंट होतं जे खेकड्यामुळं पूल धरण कदाचित फुटला असेल, या अशा प्रकारचे त्यांची स्टेटमेंट पाहता त्यांना आगामी काळात किती महत्त्व द्यायचं आणि त्यांना टॅकल करण्यासाठी काय सूत्र वापरायची, यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. तो म्हणजे इथं आता जे काही सध्याचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर आणि tanaji sawant यांच्यामध्ये गेल्या तीन चार वर्षात जे काही वाद आपण पाहायला भेटलेत हे कुठे ना कुठे मान अपमानाची गोष्ट झाली आहे. आणि याच गोष्टीचा एक बदला घेण्यासाठी म्हणा किंवा राजकीय बदला घेण्यासाठी ओमराजे निंबाळकर त्यांना पुन्हा एकदा निवडून येऊ देणार नाहीत असं दिसतंय. कारण की इथं आपण पहिलं जे काही बोललो की निष्ठावंत आणि गद्दार हा जो मुद्दा असणार आहे निवडणुकीचा केंद्रस्थानी असणार आहे आणि हाच मुद्दा इथली सगळी समीकरणं बदलू शकतो. हे सूत्र जर लागू करायचं झालं तर चौगुले यांना हे सूत्र लागू होतं, कारण त्यांनीही आपलं जो काही ठाकरे गटासोबत न राहण्याचा निर्णय घेतला आणि शिंदे गटासोबत गेले, ही गोष्ट जो पारंपरिक मतदार आहे शिवसेनेचा, कट्टर शिवसेनेचा मतदार आहे, तो त्यांना पटलेला नाही. आणि यामुळे जसं काही समीकरण प्रत्येक विधानसभेच्या बाबतीत जर विचार केला तर लोकसभेला अद्भुत आकडा पुढे आला महाविकास आघाडीकडून. विशेष करून असंही म्हणू शकतो की ओमराजे निंबाळकर ठाकरे गटाचे ठाकरे गटाचे जे काही मतदार आहेत त्यांनी मोठ्या संख्येने यांना मतदान दिलंय. त्यामुळे हे tanaji sawant असतील किंवा चौगुले असतील आणि अपक्ष या तिघांचाही विचार केला तर यांच्या बदल्यात दुसरा कोणीतरी उमेदवार दिला जाऊ शकतो. कारण की लोकसभेच्या एकंदरीत निवडणुकीच्या वेळेस आपण पाहिलं की चांगल्या चांगल्या उमेदवारांनाही घरी बसवण्याचं काम महायुतीनं केलं, ज्यांच्या विरुद्ध सर्वे गेला त्यांना घरी बसवण्याचं काम महायुतीने केलं. तसंच काहीतरी समीकरण याही विधानसभा निवडणुकीत होऊ शकतं आणि या तिघांना कदाचित घरी बसावं लागू शकतं किंवा घरी नाही बसले तरी त्यांचा पराभव होण्याची शक्यता जास्ती वर्तवली जाते. आता खरोखरच या सहा जणांपैकी कुठून नेमका वेगळा चेहरा पुढे येऊ शकतो, कोणाची आमदारकी धोक्यात असू शकते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.